Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नागपूरसह राज्यातील सर्वच महानगरपालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार आहे. सोळा तारखेला त्याचे निकाल समोर येणार आहे. सर्वच प्रमुख राजकीय पक्ष जे आहे ते आपापल्या इच्छुक उमेदवारांचे इंटरव्ह्यू जे आहे ते घेत आहेत. नागपुरात सुद्धा भारतीय जनता पक्ष नागपूर महानगरातर्फे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती ज्या आहेत त्या घेण्यात येत आहे. यामध्येच नागपुरातील किन्नर समुदायाने उमेदवारी जी आहे ती मागितलेली आहे. आपल्यासोबत Rani Dhawale आहेत, यांनी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे महानगरपालिका निवडणुकांसाठी. काय सांगाल, कुठून आपण उमेदवारी मागितलेली आहे आणि पक्षाचं काय म्हणणं आहे?
नमस्कार, मी Rani Dhawale. मी काल नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मी आधी फॉर्म भरलेला होता. मला फोन आला की तुम्ही इंटरव्ह्यूसाठी या, तर मी काल इंटरव्ह्यू द्यायसाठी गेले होते आणि तिथे मला विचारण्यात आलं की तुमची काय इच्छा आहे, काय नाही, तुमची निवडणुकी निवडणुकीसाठी तुम्ही तत्पर आहात का, तिकीट जर दिलं तर पार्टीने तुम्ही लढू म्हणजे प जनतेतून निवडून निवडण्यासाठी मग लढण्यासाठी तयार आहात, सक्रिय आहात का? मी म्हटलं हो. तर पार्टीने विश्वास दाखवला की तुमचा कुठेतरी विचार केला जाईल, नक्की विचार केला जाईल. आणि त्यांनी चांगलं पॉझिटिव्ह घेतलं की जर तिकीट दिलं तर तुम्ही लढून येणे म्हणजे लढण्याची तुमची शक शक सम क्षमता आहे का? मी म्हटलं हो.
बरं, कुठल्या प्रभागातून तुम्ही उमेदवारी भारतीय जनता पक्षाकडे मागितलेली आहे?
पूर्व नागपूर प्रभाग तेवीसमधून मी भारतीय जनता पार्टी महिला ओबीसी आरक्षणातून ब मधून मी उमेदवारी मागितलेली आहे.
खरं तर आपण बघितलं अजूनसुद्धा बाकी समाजातील लोकांप्रमाणे किन्नर समुदायाकडे बघण्याचा सामान्य नागरिकांचा जो दृष्टिकोन आहे तो अजूनही फार वेगळा आहे. अशामध्ये तुम्ही तिकीट मागितलेली आहे, तर जर पक्षाने तुम्हाला तिकीट दिली समजा तर काय तुमचं पुढचं नियोजन असणार आहे आणि विकासाचा काय रोडमॅप तुमचा त्या ठिकाणी असणार आहे?
जर मला पक्षाने तिकीट दिली तर मी निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे आणि निवडून येण्याच्या पण तयारीत आहे. माझा मुद्दा आहे महिला सक्षमीकरण, शिक्षणाचा मुद्दा आहे, अजून असे तर भरपूरसे मुद्दे आहे की जे मुद्दे महानगरपालिकेत च्या याच्या आधी जे नगरसेवक होते त्यांनी केले. पाण्याचा मुद्दा आहे, आमच्या प्रभाग तेवीसमध्ये कचरा डम्पिंगचा खूप त्रास आहे, येणारा खूप गन एकदम बेकार वास वगैरे येतो, भरपूर असे मुद्दे आहे. आणि इच्छा आहे की आतापर्यंत समाजासाठी काम केलं, आता जनतेसाठी पण काम करायची इच्छा आहे आणि लोकांची दृष्टिकोन बघण्याचा दृष्टिकोन थोडा चेंज झाला पाहिजे.
वेगळा झाला पाहिजे की नाही, हे पण आपल्यासारखे आहे आणि यांना पण आपल्या समाजात आवश्यक मेन ठिकाण दिलं पाहिजे अशी इच्छा आहे.
खरं तर ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नागपूरला आले होते आणि त्यावेळी आपण विमानतळावर त्यांची भेट घेतली होती. आपण त्यावेळी मागणी केलेली होती की पुरुषांप्रमाणेच किन्नर समुदायाला सुद्धा समान हिस्सा हा दिला पाहिजे राजकारणात. काय सांगाल त्याबद्दल?
हो, मी लोकसभेच्या निवडणुकीत भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची विमानतळावर भेट घेतलेली होती. त्यांना बघून एक ऊर्जा नवीन निर्माण झाली होती की आपणही कार्य केलं पाहिजे, समाजकार्य केलं पाहिजे, जनतेच्या सेवेसाठी आपण लढलं पाहिजे आणि जनतेच्या सेवेसाठी लढून आपण जिंकलं पाहिजे आणि जनतेची सेवा केली पाहिजे अशी एक उत्सुकता मनात निर्माण होती आणि आज त्या दिवसाची वेळ आलेली आहे. मी भारतीय जनता पार्टीत गेल्या सतरा अठरा वर्षापासून काम करते आहे आणि आज मला कुठेतरी असं नक्की वाट मनात असं वाटतं की भारतीय जनता पार्टीचे जे वरिष्ठ आमचे नेते आहेत ते कुठेतरी आमचा नक्की विचार करेल.
आपण उमेदवारी पक्षाकडे मागितलेली आहे. आपण जसं सांगितलं थोड्या वेळापूर्वी की पक्षाचं म्हणणं काय ते सुद्धा आपण सांगितलं आहे. किती जागांवर उमेदवारी आपण मागितली आहे? कारण नागपूर महानगरपालिकेमध्ये अडतीस प्रभाग आहेत, सदतीस प्रभाग हे चार उमेदवार असणार आहे, अडतीस मध्ये तीन असणार आहे, एकशे एकावन्न नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. आपण किन्नर समुदायासाठी किती जागांची मागणी केलेली आहे पक्षाकडे?
आपण महानगरपालिकेत फक्त तृतीय पंथांसाठी एकच जागा मागणी केली आहे आणि भारतीय जनता पार्टीनं कुठेतरी आमचा विचार करावा आणि विचार करून आम्हाला मान सन्मानाची जागा द्यावी एवढी आमची इच्छा आहे, अपेक्षा आहे. फक्त एकच जागा मागितलेली आहे आणि आम्हाला ठाम विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी आमचा कुठेतरी नक्की अडतीस प्रभागपैकी कुठेतरी एका जागी आमचा नक्की विचार करेल.
किन्नर समुदाय आपल्या पाठीशी नक्कीच आहे जसं आपण म्हटलं. सामान्य लोक आपल्याला मतदान करतील का, काय वाटतं?
हो, आमचा समाज तर माझ्या पाठीशी आहेच, पण इतर सामान्य जनतेत राहूनही मी काम करते आणि जनता माझ्या पाठीशी आहे. जर मला पार्टीने तिकीट दिले तर जनता मला भरभरून आशीर्वाद व प्रेम देऊ, प्रेमाने मतदान करून मला नक्कीच जिंकून आणेल अशी अपेक्षा आहे.
नक्कीच आपण बघितलं, या होत्या Rani Dhawale ज्या किन्नर समाजाचं प्रतिनिधित्व करतात. महानगरपालिकाच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे, सर्वच राजकीय पक्ष इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत आहेत, त्यानंतर उमेदवारांची घोषणा होणार आहे. यांनी सुद्धा Rani Dhawale यांनी किन्नर समुदायाकडून एका प्रभागामध्ये उमेदवारी भारतीय जनता पक्षातर्फे मागितलेली आहे. तशी मुलाखत सुद्धा त्यांनी पक्ष नेतृत्वाकडे दिलेली आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.